नमस्कार. सुरुवातीला महत्त्वाची बातमी. महिला व बालविकास विभागातर्फे शहर आणि ग्रामीण भागातील गरजू महिलांना अनुदानावर पीक ई-रिक्षा देण्यात येणार आहे. या योजनेत राज्य शासनाकडून वीस टक्के अनुदान मिळणार आहे. तसेच सहाशे महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. यासाठी इच्छुक महिलांनी अर्ज करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. पीक ई-रिक्षा योजनेतून महिला व मुलींच्या रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, स्त्री सशक्तीकरणास चालना देणे, महिला व मुलींना सुरक्षित प्रवास करण्यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ई रिक्षा उपलब्ध करणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून महिलांना परवाना, परमिट, बॅच बिल्ला प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती आहे. योजनेचा लाभ एकदाच दारिद्र्य रेषेखाली महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर हा योजनेचा लाभ एकदाच घेता येणार आहे. शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेतलेला नसावा. महिला कर्ज घेण्यास पात्र असावी. परतफेडची जबाबदारी महिलेची राहणार आहे आणि योजनेसाठी महिलांनी अर्ज करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार, महिला व बालविकास अधिकारी उमेश टेकाडे आणि जिल्हा समन्वय अधिकारी सुनील सोसे यांनी केले आहे.